नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे आपला की रेझरनी सरी पाडताना ती सरळ येत नाही. का सरळ येत नाही? त्याचे तीनच कारण असू शकतात. मी तुम्हाला ते कारण पण सांगतोय. आता मी इथं सऱ्या पाडलेल्या आहेत, हे पाहू शकता तुम्ही. हे बघा, एकदम सरळ आलेले आहेत. आणि त्याचे तीन कारण काय आहेत मी तुम्हाला ते सांगतो, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तीन कारण कोणचे आहेत चला मी तुम्हाला सांगतो तीन कारण. आणि आपला व्हिडिओ दोनच मिनिटाच्या आसपास. मित्रांनो, सऱ्या सरळ न येण्याचा तीन कारण आहेत. हे माझं रेझर आहे, पाहू शकता तुम्ही. हे माझं रेझर आहे आणि चार फुटी सरी पाडतोय मी. आणि माझ्या सऱ्या पहा तुम्ही, एकदम सरळ आलेल्या आहेत. आणि सरळ न येण्याचे कारण कोणचे आहेत मी सांगतो तुम्हाला. मित्रांनो, हे सरी यंत्र आहे. आता जी फ्रेम आहे त्याचे जे मांड्या आहेत त्या दोन्ही सारख्या करून घ्यायच्या पहिल्यांदा. तुमची जर एक मांडी खाली असेल, एक मांडी वर असेल तर ते ट्रॅक्टर तुमचं पुढलं चाक एका साईडला उडत जाईल, त्यामुळे बी सरळ येऊ शकत नाहीत. आणि दुसरं कारण कोणचं आहे की दुसरं आपल्याला तुम्ही ह्या ज्या मांड्या असतात तुम्ही पाहू शकता, ह्या ज्या मांड्या असतात आपल्या, हे एकदम तैट करून घेतल्या असत्या. हे एकदम तैट नाही करून घ्यायच्या, कमीत कमी ह्याच्यात एक ते दोन इंचाचा असा प्ले पाहिजे. एक ते दोन इंचाचा प्ले असल्यामुळे ती सरी एकदम व्यवस्थित येते. आणि जर तुम्ही दोन इंचाचा प्ले, स्टेअरिंग आपली थोडी सरी इकडे तिकडे फिरली तरी मागली सरी हल्ल्या जात नाही, एकदम स्ट्रेटला चालती. आणि तिसरं कारण आहे, तिसरं कारण जे आपण ही टापलिंग आहे आपली, ही टापलिंग आहे ना, ही टापलिंग आपली जी सरी यंत्र सरीत लावतो आपण, हे शेव ठेवायचं एकदम. करळ जर ठेवलं तर ते दातोर चालतंय आणि ते असं इकडे तिकडे इकडे तिकडे होत चालतंय. त्यामुळे आपलं काय करायचं, हे सरी यंत्र पाहू शकता तुम्ही खालून एकदम लेवल आहे, उगं थोडंसं करळ आहे, आपल्याला एकदम शेव ठेवायचं आहे, कारण की जी मोकळी माती असेल तेवढीच उचलून वरम्याला नवीन. हे आपले तीन कारणं होते. आणि ड्रायव्हर चालताना काय केलं पाहिजे ना आपण, चालताना आता पाहू शकता तुम्ही मी सऱ्या पाडलेल्या आहेत. आपलं टायर हे सरीतच ठेवायचे एकदम मध्यभागी, पाहू शकता तुम्ही एकदम सरळ पाडलेले आहे. आणि चालताना काय करायचं मित्रांनो, आपल्याला चालताना जर थोडासा टन आला तर आपल्याला स्टेअरिंग फिरायची नाही, त्या टन होऊन जाऊन द्यायची, कारण की जी थोडीशी वाकडी झाली आहे ती पण सरळ होऊन जाते. आणि कुठंच आपल्या स्टेअरिंग जास्त फिरायची नाही. जास्त स्टेअरिंग जर फिरवली आपण तर सरी वाकडी होण्याचा जास्त चान्स असतो, त्यामुळे आपल्याला जास्त वाकडी करा फिरवायचीच नाही स्टेअरिंग. या अशा प्रकारे मी सऱ्या पाडल्या होत्या.
मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि आपला जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे म्हणून. आणि हा एवढं जर आपण तीन कामं केले ना तर आपली सरी एकदम सरळ येणार. कोणचा बी ट्रॅक्टर असू द्या, लहान असू द्या, मोठा असू द्या, एकदम सरळ सरळ येणार. आणि चालव <clears throat> tractor चालवताना एकदम मस्त आहे. आणि करळ जर ठेवली तर आपल्याला नाही का चालवताना नाही का खूप जड जाईल. म्हणजे ट्रॅक्टर आपल्याला जो फसवर चालतो तो सेकंडवर फसवरच चालावं लागेल, सेकंडवर चालणार नाही. आणि जर आपण शेव केलं तर ते ट्रॅक्टर आपला हाय सेकंडलासुद्धा सरी पाडू शकतो. त्यामुळे एवढं नक्की ध्यान द्या की आपलं सरीयंत्र लावताना करळच ठेवा, कारण की करळ ठेवल्यानंतर आपल्या जी पात्याची जी माती असते ती भरपूर वर लागते शिक, त्यामुळे सरी आपली खोल दिसते. चला भेटूया अशाच पुढल्या व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला बाय.